नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव कराड येथे आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंदकेसरी बकासूरची आणि लखनची गट क्रमांक 21मध्ये हार झाली. मित्रांनो, त्याच्यानंतर बकासुर प्रेमी थोडे नाराज होते, कारण मित्रांनो बकासूरची हार झाली की थोडं वाईट वाटतंच. परंतु मित्रांनो, अजून एक बकासुर प्रेमींसाठी खुशखबर आहे की आज आपल्या सर्वांचं दशम हिंदकेसरी बकासूर दुसऱ्या मैदानात पळायला गेला आहे. मित्रांनो, आज अजून एक ओपनचं मैदान आहे, त्या मैदानात मित्रांनो बकासुर पळण्यासाठी गेला आहे. कोणत्या गटात पळेल ती अपडेट नाही आहे, परंतु मित्रांनो आज श्री सिद्धनाथ व बाळूबाई केसरी मौजे उंबर्डे येथे ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, याचं लाईव्ह प्रक्षेपणसुद्धा पित्री लाईव्हवरतीच आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आज 100% आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आपल्याला पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थोडाच वेळात मित्रांनो बकासुर कोणत्या गटात पळेल ही अपडेट देईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, या मैदानात हार झाले, परंतु दुसऱ्या मैदानात बकासुर आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कमबॅक करेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.